गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
पूर्ण रस्त्याने म्हणजे उघड्यावर आणि ते कुत्रे मांस खातात. मांस खाल्ल्यानंतर काही दिवसानंतर माणसाला ओढते येते.
कालपासून आपण बऱ्यापैकी कारवाई चालू
नाही, ते कालपासून आम्ही म्हणजे सगळं उघड्यावरचे सगळे मांस
समतानगर तर पूर्ण उचललं.
नाही, ते बंदच करण्यात येऊ सर.
पूर्णच हे केलं.
आमचं ते म्हणजे
इलिगल
प्रयत्न तेवढा करा सर.
ते तर नाही, ते तर ॲक्शन आम्ही फास्ट सुरू केलं.
टोटल ॲक्शन घेतोय.
टोटल ॲक्शन घेतोय. आणि कुत्र्याचा पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांना उचललं तिथंच सोडायचं.
पंचवीस लोकांची कारवाई
आता
आता घराच्या बाहेर लेकरू निघालं म्हणजे हा निश्चितच आहे का? म्हणजे जपून लेक असा कानून कायदा आहे का घरातल्या बाहेर? म्हणजे आता बॉल पडला त्याच्या बाहेर, तो निघाला घरातल्या बाहेर, लगेच त्यांना कुत्रा पकडून घेतो. असा काय कायदा बनवलेला आहे लेकरांना? म्हणजे घराच्या बाहेर निघालं म्हणजे कुत्र्यांनी झडप घालायला पाहिजे.
आणि आता सुट्टीचे दिवस आहे.
कुत्र्यांना मोकळं सोडलेलंच आहे.
सुट्टीचे दिवस आहे ना आता. असं काही नाही.
माझा नवरा पेंटर काम करतो, हात मजुरी वाला आहे.
सामाजिक कार्यकर्ता पण आहे.
सांगा.
हा, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो.
काय करावं मी? हा? माझं एवढं चार वर्षाचं लेकरू गेलं. हा?
कारण ताई, आम्हालाही इतकं म्हणजे मन
मला न्याय पाहिजे. ना,
सर, तुम्हाला माहिती आहे का, ती पोरगी अक्षरशः येडी झालेली, हसून बाता करते ती, आम्हाला ती अंगाला रात्रभर माहिती
रात्रभर रात्रभर आम्हाला जागं राहावं लागतंय.
मोठा आहे.
ऐकला का सर, रात्रभर ती मुलगी फोटो पाहून रडते आणि झोपते.
उठते ना बाहेर येते, उठते ना बाहेर येते, रात्रभर जागे राहताय.
माहीतच नाही तिला.
गाडी घेऊन यायचे पण कुत्र्यांना पकडून जायचे. ते कुत्रे तर जसं तसे दिसायचे, पडायचे नुसते. एक पण कुत्रा कमी दिसायचं नाही. मुलांना मुलांना पाहिलं, एक मुलाला पाहताना द- झडप घ्यायचं ते.
बरं, ते एकालाच नाही चावलं ना.
माझ्या लेकरूला मारून टाकलं.
पंधरा वीस लोकांना चावलं ना ते.
चावलं.
एकाला चावलं असं तर सा- साहजिक होतं.
दादा, आम्ही लेकरू पाहणं कसं आहे? तुम्ही बघलं ना मोबाईल मध्ये, काय करावं आता?
दाखवतो फोटो.
दादा, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय.
पाहिले.
अरे, इतकं हळूहळू पण इतकं हे झालं, काय सांगा सर, जे आता
साहेबांना
सर, इतकं आम्हाला इतकं म्हणजे
केले ते ईश्वरच हे करू शकतो.
ईश्वरच्या हातात काहीच नाही.
आता सर, आमचं एवढं म्हणणं आहे या सगळ्या नागरिकांच्या माध्यमातून, शहराच्या माध्यमातून एवढं म्हणणं आहे का हो, ते मुकाट जे कुत्रे आहे आणि अं, लवकरात लवकर आता ते शासनाला म्हणजे काही झाल्यानंतर जाग येते.
आपल्या हातात राहतं सगळं काही. गोड बाळ होता माझा, काय सांगू.
डोळे बघले असते दादा त्याचे, ते तुम्ही बघले.
म्हणून लवकरात लवकर ते मुकाट त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा.
नाही, आम्ही नाही त्याचा नाही आम्ही फास्ट ॲक्शन घेतली.
नाही, आजच चालू केलं काम आपण.
त्याच्यावर सुरू केलंय. फक्त कायदा म्हणजे त्याचा असं आहे, त्याला जिथून उचललं तिथंच परत सोडावं लागतं.
म्हणजे इवन आम्ही जजच्या को- घरासमोरचा कुत्रा उचलला, त्याचं निर्बीजीकरण करून परत त्याला इथंच सोडायचं, त्या स्पॉटवर सोडावं लागतं.
नाही सर, असं- नाही, पण असं काही नाही का सर, असं बंदिस्त एखादी आता ओपन प्लेस
दुसरीकडे नाही सोडताय.
लसीकरण वगैरे
दुसरीकडे लसीकरण कर- करावं लागतं.
नाही, लसी- आमचं कसं म्हणणं सर, आता समजून घ्या तुम्ही म्हणता इथे इथे, परंतु ह्या भागात जे कुत्रे सोडतात सर, तुमचं म्हणणं आम्हाला योग्य आहे, परंतु या भागात जे कुत्रे आलेले ना, नवीन कुत्रे आलेले, आता ह्या ज्या भागात जे कुत्रे होते त्या ज्या भागात अनोळखी कुत्रे येतात नवीन नवीन.
रेबीजीकरण करावं नाही, ते आम्ही उचलायचं सुरू केलं नाही, ते जे कुत्रे आहेत ना, उचलायचं सुरू केलेलं आहे.
अनोळखी कुत्रे येत आहेत. फक्त काय आहे, चांगल्या एरियातले कुत्रे येत आहे आणि सगळे
क्या होता सर, वो शिवाजी उद्यान में भी कितने हैं, शिवाजी उद्यान इधर तामापुर रोड पे भी कितने
आणि
आज मेरून तलाव गणेश घाट के पास पुढे आहे
पाळीव कुत्रे जे लोक घरात कुत्रे पाळतायत ते काय करतात, आता सलम एरिया आहे झोपडपट्टीचा, हे इथं आणतात ते आणि इथं स- शिशी इथं करा, सुसू करा, इथं करा, अशी गुण घरात इथं सोडतात, म्हणजे इथं घर गरिबांची मुलं
आणि पाळीव कुत्र्यांना
त्याच्यावर कारवाई करता
नाही नाही, त्याच्यावर कारवाई करता येईल.
नाही, पाळीव कुत्रे
ते एक हे करा.
त्याचा व्हिडिओ व्हिडिओ टाका तुम्ही साहेबांना.
आपण नाही त्याला strict करू शकतो.
बोरसे साहेब, बासे साहेबांनी टाकलं.
त्यांना लसीकरण करा.
हे बघा सर, एक मिनिट सर, पाळीव कुत्र्यांवर कसं आहे, पाळीव कुत्र्यांच्या एकाही पाळीव कुत्र्यावाला तो लायसन्स लायसन्सच नाही.
काही जात नाही सर, लाठी नाही.
कोणाकडेच लायसन्स
कोणाकडे नाही का? पण मग तो का फिरू देताय तुम्ही नगर? आमचं काय म्हणणं आहे, पाळीव कुत्र्यांना का बाहेर फिरू देताय तुम्ही? पाळीव कुत्र्यांना ब- पाळीव आहे का नाही, तुला तुझा पाळीव आहे ना, त्याच्या तोंडाला मुक्स लावून
हा एक मुद्दा हे करा बरं. कारण पाळीव कुत्रेच इतके डेंजर आहेत.
हा.
जर्मन शेफर्ड माणसाला जागेवर म्हणजे मोठ्या माणसाला कार्यक्रम करून टाकतात.
अहो, सर, इतके- इतके- त्याशिवाय सर त्या पाळीव कुत्रा ना लेडीज घेऊन सर, आता लेडीजची ताकद
खतरनाक.
किती असते?
कुठली समजा लेडीजच्या हातात एखाद्या
आणि त्यांच्या दांडही दिसत नाही सर, दांड दिसत नाही.
त्याच्यावरही आम्ही हे करतो.
हा.
कांबळे, हाही मुद्दा हे करा, जे पाळीव कुत्रे आहेत त्यांच्या
बाजूला शाळांचं
एका कांबळे साहेब, त्यांना स्पष्ट सांगा, पाळीव कुत्र्याला लायसन्स सर.
आणि आमची याची मागणी का पूर्ण शहराभरामध्ये जी तिथे मोकाट कुत्रे त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि ठीक आहे, शहाणपणे जाग लवकर आली तुम्हाला ते मान्य आहे, तुम्ही केलं बी ते मान्य आहे, आणि तुम्ही टेंडर वगैरे तुम्ही सर्व गोष्टी भरताय आणि करताय. आमचे जे जे झाले त्या गोष्टी काही ते अं, जे जे लोकांनी प- पाळीव कुत्रे हे केलेले आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे याच्या अनुषंगाने. आणि गोरगरीब माणूस आहे, मजूर आहे, त्याच्या अंग- अनुषंगाने आज त्यांचा बाळ गेलेला आहे. त्याच्या माध्यमातून शासन प्रशासनाने आपल्या स्तरावर आपण लवकरात लवकर तातडीने आर्थिक मदत करावी अशी आमची मागणी आहे. आमची मागणी आहे, कारण की त्यांचा तिची जी आई आहे तितकी बेसुद्धा अशा व्यवस्थेमध्ये गेलेली मी सांगू शकत नाही. मदत करावी अशी आमची मागणी आहे.
जे शासनाला निकषाप्रमाणे डॉक्युमेंट आम्हाला प्रोव्हाइड करून द्या.
आम्ही आम्ही त्यासाठी तयार आहे.
कांबळे, तुम्ही उद्या हे करून सगळे जे डॉक्युमेंट्स राहिले असतील ते हे करून ते डॉक्युमेंट्स मिळाले ना, तात्काळ आपला प्रस्ताव बाय हँड हे करतो.
provide करून द्या. आम्ही साहेबांकडून इतक्या लवकर प्रस्ताव
तर आमची अशी अपेक्षा आहे का तुम्ही त्यांच्या घरच्या लोकांना दोन शब्द सांगा का हो, तुम्ही काय काय कारवाई कर काय काय कारवाई करणार, काय काय कारवाई करणार त्याच्या अनुषंगाने तुम्ही सांगा.
आम्हाला असं वाटायचं तो काय दहा बारा वर्षाचा आहे, पण तो चारच वर्षाचा पण एवढा हुशार.
सगळ्यांसोबत इतका प्रेमाने
साहेबाच्या डोळ्यात वाले येताना जाताना असंही दूध घटना घटना झाली पाहिजे.
इतका हुशार
मी बोल चुकी झाली तर साडे साहेब बी इतके
माझे किती स्वप्न होते, माझा मुलगा साहेब होणार आहे.
माझं पाखरू असं उडलं ना दादा, आता आम्हाला मला बोलताना तर इतकं खराब वाटतंय, काय सांगू.
त्याला पाहून. माझे दिवस पलटतील मला असं वाटतं.
त्याचे उन्हाचे दिवस होते आणि
ते नुसतं विचार केला पाहिजे माणसाचा ती बिचार लहान असल्यामुळे त्या याच्यामध्ये
सचिन भाऊ.
त्याच्या आईचा काय म्हटलं
सापडला. त्याला काहीच कळलं नाही कसं करावं. त्याच्या जवळही कोणी मोठा नव्हतं.
नाही ना सर,
मोठा माणूस त्याच्या जवळ असता तर एखाद्या वेळेस हे झालं असतं, त्याच्या जवळही कोण नव्हतं.
कोणीच नाही होत
आणि खेळायची.
आता गेटच्या मध्ये खेळत होते ते दादा, गेटच्या मध्ये
तर बाहेरच निघाला
बॉल बाहेर पडला
साहजिकच आहे ना, आपण म्हणतो पाच सहा वाजले जाय बाबा थोडासा बाहेर खेळा, दिवसभर घरात या.
आता घरात बाई काम करते.
हे देऊन द्या. उद्या आम्ही हा शासनाला सादर करतो. शासनाकडून जे थोडं लोकप्रतिनिधी सर्व प्रयत्न करतील व्यवस्थित जे आहे ते हे दुःख तर न भरून येणार आहे ताई जेवढं आणि असे होऊ नये म्हणून नाही नाही,
तेच म्हणणे, तेच म्हणणे, तेच म्हणणे.
नाही घडावा असे नाही नाही कोणाचंच नाही व्हायला पाहिजे. आम्ही कुत्र्यांच्या बाबत इतकी स्ट्रिक्ट मोहीम राबवलेली आहे आताही. फक्त आता कायद्याची प्रक्रिया पूर्ण करून आम्हाला ही सर्व प्रक्रिया कार्यवाही करावी लागते, ती आम्ही करत आहोत. आता हे जे मांस विक्रेते आहे उघड्यावरती, आम्ही कारवाई करून गेलो, त्यांच्याकडे काही नसतं, टोपलीत आणलेलं असतं. आम्ही गेले आमचे माणसं की लगेच लावता, पण तरी आम्ही तीही स्ट्रिक्ट कारवाई केली की हे काय राहिलंय चायनीजवाले हे मांस विक्रेते हे काय करता, लोकांना वाटतं ते कुत्र्यांना टाकून देता, पण ते एखाद दिवस त्यांना मिळालं नाही की ते जराशे त्यांच्यावरही आम्ही स्ट्रिक्टली ऍक्शन हे केलेली आहे की कोणीच हे बाहेर टाकायचं नाही, काय असेल ते आमच्या गाडीत टाका.
कालपासून तीस
आणि निर्बीजीकरणाची जी प्रक्रिया ती आम्ही एकदम युद्ध पातळीवर घेऊन गव्हर्नमेंटला विनंती केली आणि गव्हर्नमेंट मार्फत निर्बीजीकरण करून त्यांची संख्या वाढवायचं आम्ही कमी करायवरती हे केलेलं आहे. आणि शहरात जेवढे आहेत, कसं होतं, कुत्रा चावायच्या घटना रोज पंचवीस वीस दहा अशा घडतायत. कुत्राही चावला, हायड्रोफोबिया म्हणून जो आजार होतो त्याने लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक एजन्सी आहे की रेबीजचं जे इंजेक्शन आहे त्या कुत्र्याला द्यावं लागतं, म्हणजे ज्याला चावला त्याला तो होणार नाही. तर आम्ही ही सुद्धा काळजी घेतोय की शहरात जे मोकाट कुत्रे असतील, म्हणजे जवळजवळ तीस पस्तीस काय जी संख्या असेल ती व्हेटर्नी कॉलेजची संपर्क साधून चाळीस पन्नास विद्यार्थी घेऊन पूर्ण शहरामध्ये रेबीजचं इंजेक्शन त्या कुत्र्यांना देतो. ही पण मोहीम राबवतो. फक्त म्हणजे ह्या
मोहीम राबवली जाते ना, मग ती नुसते काही तसं ऍक्शन
नाही नाही ते आपल्याला आता आम्ही
बोलल्या जातं, करत तर काहीच नाही. किती कुत्रे आहे सगळीकडे,
नाही प्रत्येक ते परत इथंच आणून सोडावं लागणार. ज्या गल्लीचे असतात तिथंच सोडायचा नियम आहे, बाहेर सोडता येत नाही. कारण त्यालाही दुसऱ्याला दिलं, एक तर जळगावमधलं वातावरण रोष निर्माण झाला आहे आरोग्य विभागावर. आता लगेच बदली केली असती, दुसऱ्याला दिला तो काय म्हटलं असता, म्हणजे वातावरण हे झालं तेव्हा मला दिलं, तर ते रोष थोडस हा थोडासा हे निस्तारल्यानंतर आम्ही त्यांचे तिथून बदली करून बदली करून आणि जनतेला म्हणजे शनिवार रविवार दाद देईल, व्यवस्थित रिस्पॉन्स देईल, अशा पद्धतीने आम्ही हे करू.
कारण आरोग्य अधिकाऱ्यांचा फोन उचलायला पाहिजे. हा.
पण लगेच बदली म्हणजे रोष निर्माण झाल्यावर करणं बरोबर होत नाही ना. तर एक त्यांनाही आम्ही हे करू की बुवा सगळ्यांनी म्हणजे आरोग्य विभागातल्या लोकांनी तरी चोवीस तास अलर्ट राहून आपल्या नागरिकांना सेवा द्यावी.